मित्रांनो, आता आपण आलो बैल बाजारामध्ये. तर मेन यात्रेमध्ये तर कमी गर्दी आहे, पण बाजारात सगळं पॅक आहे, भरलं आहे बाजार मस्त. बैल बैल आलेले आहेत. बघूया, आपल्या जयेश भाईला एक बैल घ्यायचे त्या जोडीला झोपायला, तर बघूया. गर्दी तर मस्त आहे. बैलांचं काय ज्ञान नाही आपल्याला, पण बघूया आता. बाजारात एवढी गर्दी नाही, पण इकडं बैल तर मस्त मस्त आहे. हे बघा कसे कसे बैल. हे बैल घेतला कोणतरी.
किती भारी भारी इकडं बघितलं समोर.
अरे शे- शर्ती ना का उचल मला उचलीला. हे बंधू जे- शुभम आणि निवेदन आणि मामा मामाश्री, आम्ही चाललो बैल घ्यायला आता. बघूया.
पप्पा तुझ्या धावतो
येसन नाही म्हणून.
बाबा पळेल मला
ही नोट पण तुलाच ठेव, ठेव बन्यामध्ये. जा हात मारू नका. ए दाखल्याला बोला, हात नको मारू, नको हात मारू, तसाच ठेव तुझ्या खिशात.
लगेच कॅश मोजतो, लगेच ते या पोराचा जीव लय दुखलाय बाबा. दादा, माझ्या मोठ्या बाबा, या पोराचा जीव लय दुखलाय. अं, देतो मग तेवढं. बाबा सांगा.
मोठी
बोला, चला बोला. बाबा.
वीस हजार रुपयांचे सोबत मागतो
कोण कोण मागते? अहो द्या ना मग.
नाही ना देत मी.
का?
नाही देत.
अरे काय पागल आहे का?
मला घ्यायला नाही.
मी सहा हजार रुपये भाडे घातले.
गाव नाही हो इथे.
गावने म्हणजे
म्हणजे ते बैल विकतो तो. मरतील दिला म्हणजे.
अरे विचाराचा का ना काय किंमत संपला.
हा आवाज बिवाज किंमत त्याची किती, कसा दिला?
त्याला विचारता मामा काय किंमत मध्ये.
एकदम क्लिअर काढ.
झाले तुमच्या साईडला थांब थांब.
जोडी भारी आहे.
गरीब आहे ना ते, तेवढं ह्याच किल्ला त्यांना.
माझा सिंगल काढ एक काम जरा. अरे एवढं नको धरू आरामात.
दादा
दादा रुपये येणार माझी.
गोडा पण
काय बजेट नेऊ तुझा?
आज पण
न्यू बजेट काय तुझा?
सतरा
बजेट सतरा
सतरा का?
मग
सतरा साडे सतरा दोनच.
साडे सतरा नाही रे भाऊ, सतरा पर्यंत.
हा सात साडे सतरा
हा साडे सतरा म्हणजे अठरा दर त्याच.
याचा.
एक्स विचार ना प्राईस कोणती.
हा
गर्दी तर आहे बरं. म्हशी घेतो का?
हे म्हशी काय वर आपण शिंगा खायच्या मान नाही पटली काही शिंगा. इथं येऊन चल
कोणता विचारायचे तुमचं?
त्यांचं हे वर चल. हा हा चल बघू विचारू.
निवास राम
तुम्ही विचारायचं काम करा ना.
भेटत याच्याहून मोठा आपण पंधरा लांब दिला बेल्याशी.
मरतील डायरेक्ट. मरल्यात जमा होतो.
शिंगाला मोठी शिंगाला मोठी. बैल शर्ती ना याला असला तसा घ्यायचा तसा तो निला आहे तसा. शिंगा
हे पण घ्यायला वाटतंय.
शिंगा आहेत ना हिसाबाच्या बाहेर त्याच्या.
हा शबली पण पाहिजे ना.
ती होतील ना सर.
दाताने काय समजताय?
दोन दाते दोन दाते दोन दाते.
खाते जरा दम जरा दम जरा ना.
त्याला खायत नाही. गाव कोणता हो मग?
काय खातो?
गाव इथे जुन्नर.
पेंडा खातो ना?
हा मग पेंटा मग आता आमचे काय पेंटा
त्यांच्या पुढं काय?
नाही पेंडा आम्हाला माहिती आहे. जुन्नरला आमची पोरगी आहे.
अहो जुन्नर म्हणजे आमचं खेड्यात गाव आहे जुन्नर तालुका आमचा गाव खेळ कोपरा मांडव कोपरा मांडव. किंमत त्याची पस्तीस. फोन करा का नंबर आहे की नाही तुझ्याकडे? तुम्हाला काय मागायचं बघा.
हा तेच.
त्याला काय राग आहे का?
हा त्यात काय राग आहे, बरोबर आहे बरोबर आहे.
घेऊन घरी पण डायरेक्ट आता.
ते बघूनच घेतात बाई. लय बरंच होते पाच मागचा.
हा बघ बघ हा बघ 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 चक्रा बांधतोय तो मग काय पाहिजे कसं आहे येशील ना कहू दे ना.
मग
शेरजी शेरजीला पळवलं शेरजीला पळवलं शेरजी.
आपण तो यावर मग यायचो. यावर होता तोय बैल दाखव हाय दाखवला आपण पाच मिनिटं जमतो बरोबर आहे का?
आपण आता सोयरे आहोत.
हा म्हणून थोडं थोडं कमी करायला.
लय सुटी झाली.
बोला ना. बोला बोला तुम्ही तुम्हाला काय मागायचं मागा.
आम्ही मग सोळा.
असा मागून यावं का? असा मागून यावं का?
तुम्ही बोला.
एकच वीस हजार रुपये. ते जाऊ द्या पस्तीस जाऊ द्या पस्तीस जा.
लय होते ना. लय होते.
अहो वस्तूची पारख करा ना. काय तीस हजार म्हणजे लय होतात.
मग सोडून टाका.
सोडलेला आहे ना.
हा खालती इथं खालती.
वीस हजार
वीस आणि पंचवीस हजार.